मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि महावीर सेवा फाउंडेशनतर्फे नाशिक महानगरपालिका क्षेत्रातील वॉटर ग्रेस कंपनीच्या 75 स्वच्छता कर्मचाऱ्यांना हँडग्लोव्ज आणि मास्क वाटप करण्यात आले. असे कर्मचारी हे स्वच्छता दूत असतात. ते त्यांच्या आरोग्याची पर्वा न करता गोदावरी काठी स्वच्छता ठेवण्याचे कार्य करतात. पावसाळ्यात तर अधिक स्वच्छता ठेवावी लागते. त्यांची प्राथमिक गरज लक्षात घेऊन आणि त्यांच्या आरोग्य सुविधेसाठी रामकुंडावरील धुतोंड्या मारुती, गंगा गोदावरी नदीच्या काठी मास्क वाटण्यात आले, असे मनुमानसी संस्थेच्या संस्थापिका मेघा शिंपी यांनी सांगितले. त्यांनी महापालिकेचे विभागीय स्वच्छता निरीक्षक दराडे यांचा तर महावीर सेवा फाउंडेशनचे आशिष नहार यांनी विभागीय आयुक्त हरिश्चंद्र यांचा सत्कार केलाय. सुपरवायझर नाईकवाडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. संजय कानडे, महावीर इंटरनॅशनलचे अध्यक्ष अनिल नहार, मयूर भंडारी, कुणाल पारख, मोहित टाटिया, उपाध्यक्ष दिलीप टाटिया, मनुमानसीच्या कार्याध्यक्ष मीरा आवारे, कविता गायके, लीना गिरमे, शोभा सावंत आदी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.